हॅलो बच्चो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीचं सायन्सचा जो लेसन आहे 6 नंबरचा द्रव्याचे संघटन या लेसनचा Part 2 इथे घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इथे लेसनला स्टार्ट केलं होतं, लेसनला सुरुवात केली होती आणि त्यामधील थोडंसं आपलं इथे लेसन झालेलं आहे. द्रव्यांच्या अवस्थांची वैशिष्ट्ये वगैरे इथपर्यंत आपला हा लेसन झालेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण द्रव्याची वर्गीकरण पद्धती इथे बघणार आहोत. म्हणजेच द्रव्याचे जे 3 प्रकार आहेत त्या 3 प्रकारांची माहिती आणि हा जो चार्ट आहे या 3 प्रकारांचा तो आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया की द्रव्याचे वर्गीकरण करण्याची ही जी दुसरी पद्धत आहे या पद्धतीमध्ये द्रव्याचे रासायनिक संघटन हा निकष वापरला आहे आणि द्रव्याचे लहानात लहान कण एकसारखे आहेत की वेगळे व ते कशापासून बनलेले आहे यावरून द्रव्याचे मूलद्रव्य, संयुग व मिश्रण, म्हणजे मूलद्रव्य म्हणजे एलिमेंट, संयुग म्हणजे कंपाऊंड आणि मिश्रण म्हणजे मिक्सचर असे 3 प्रकार पडतात. हे आपण मागच्या इयत्तेत बघितलेले होते. आता ते आपण व्यवस्थित इथे एका चार्टनुसार व्यवस्थित समजून घेणार आहोत. एका मूलद्रव्यातील किंवा एका संयुगातील सर्वात लहानात लहान कण म्हणजे अणु किंवा रेणू हे एकसारखे असतात, मात्र मिश्रणातील लहानात लहान कण हे 2 किंवा अधिक प्रकारचे असतात. अधिक प्रकारचे अणु एकमेकांना जोडून बनलेले असतात, जसे पाण्याच्या प्रत्येक रेणूमध्ये हायड्रोजनचे 2 अणु हे ऑक्सिजनचे एका अणुला जोडलेल्या स्थितीत असतात. मिश्रणाचे लहानात लहान कण म्हणजे 2 किंवा अधिक मूलद्रव्य, संयुगे, अणु किंवा रेणू हे असतात. उदाहरणार्थ हवा या मिश्रणात N2, O2, Ar, H2O, CO2 हे प्रमुख घटक रेणू म्हणून आहेत, हे रेणू आहेत. तसेच पितळ या मिश्रणात तांबे म्हणजे Cu, जस्त Zn व ब्रांज म्हणजे Cu व कथील म्हणजे Sn या मूलद्रव्यांचे अणू असतात. आता इथे आकृती 6.4 इथे दाखवलेली आहे. तर यामध्ये मूलद्रव्य, संयुग आणि मिश्रण यांचा अतिसूक्ष्म पातळीवरील चित्र आणि वैशिष्ट्ये इथे दिलेली आहेत. मूलद्रव्यामध्ये बघा नायट्रोजन, नायट्रोजन हे मूलद्रव्य आहे. नायट्रोजन याला N2 असे म्हणतात. N2 रेणू म्हणजे मूलद्रव्य म्हणजे N2 म्हणजे काय, 2, 2 रेणू, नायट्रोजनचे 2 रेणू या पद्धतीने ते दाखवलेले आहेत. तर संयुगेमध्ये बघा नायट्रोजन डायऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड म्हणजे NO2. आता O2, O2 म्हणजे 2 ऑक्सिजन, ऑक्सिजनचे 2 रेणू आणि नायट्रोजनचा एक रेणू. नायट्रोजनचा एक रेणू इथे व्हाईट दाखवलेला आहे आणि ऑक्सिजनचे 2 रेणू असे मिळून झाले 3 रेणू. नायट्रोजनचे 1, ऑक्सिजनचे 2 म्हणजे नायट्रोजन डायऑक्साईड. ठीक आहे, पुढे बघा त्यांचं मिश्रण N2 व N2, N2 व NO2 यांचे मिश्रण. N2 म्हणजे दोन नायट्रोजन आणि O2 म्हणजे दोन ऑक्सिजन. बघा इथे दिलेले आहे. तर यांचं मिश्रण कसं तयार झालं? N2 व NO2 यांचे मिश्रण इथे दाखवले आहे. N2 म्हणजे हे दोन आणि NO2चे दोन ऑक्सिजन आणि एक नायट्रोजन. ठीक आहे. ऑक्सिजन इथे भरलेला सर्कल दाखवलेला आहे, गोल दाखवलेला आहे आणि नायट्रोजन इथे रिकामा सर्कल दाखवलेला आहे. ठीक आहे. ऑक्सिजनमध्ये बघा दोन ऑक्सिजन, ऑक्सिजनचे दोन रेणू. नायट्रिक ऑक्साईड म्हणजे NO, NO, N म्हणजे नायट्रोजनचा एक रेणू आणि ऑक्सिजनचा एक रेणू. तर नायट्रोजनचा म्हणजे इथे रिकामा सर्कल आहे आणि ऑक्सिजनचा बघा इथे भरलेला सर्कल आहे, एक आणि एक. ठीक आहे. आता N2 व O2 यांचे मिश्रण बघा. N2 म्हणजे दोन नायट्रोजन आणि O2 म्हणजे दोन ऑक्सिजन. मूलद्रव्याचा घटक पदार्थ एकच व तो म्हणजे ते मूलद्रव्य स्वतः असते. तर संयुगाचा घटक पदार्थ एकच व तो म्हणजे तो स्वतः संयुग असतो आणि मिश्रणाचा जो घटक पदार्थ आहे व ते घटक पदार्थ दोन किंवा अधिक मूलद्रव्य व संयुगे असतात. मूलद्रव्याचे सर्व अणु रेणू एक समान असतात. संयुगाचे सर्व रेणू एक समान असतात. मिश्रणातील रेणू अणू दोन किंवा अधिक प्रकारचे असतात. मूलद्रव्याच्या रेणूतील सर्व अणू एक समान व एकमेकांना रासायनिक बंधाने जोडलेले असतात. तर संयुगाच्या रेणूतील घटक अणू दोन किंवा अधिक प्रकारचे एकमेकांना रासायनिक बंधाने जोडलेले असतात. मिश्रणातील घटक रेणू एकमेकांपासून भिन्न रासायनिक बंधात न जोडलेले असतात. वेगवेगळ्या मूलद्रव्याचे रेणू अणू वेगवेगळे असतात. संयुगातील घटक मूलद्रव्याचे प्रमाण ठराविक असते आणि मिश्रणातील घटक पदार्थाचे प्रमाण हे बदलू शकते. त्यानंतर संयुगाचे गुणधर्म घटक मूलद्रव्याच्या गुणधर्मापेक्षा वेगळे असतात. तर मिश्रणामध्ये त्याच्या घटक पदार्थाचे गुणधर्म राखले जातात. ठीक आहे. हा जो चार्ट आपण मूलद्रव्य गुणधर्म, मूलद्रव्य संयुग आणि मिश्रण याचा चार्ट इथे बघितलेला आहे. आता खाली एक मुद्दा दिलेला आहे बघा, पाणी आणि दूध. पाणी हे एक संयुग आहे आणि दूध हे एक मिश्रण आहे. तर याची माहिती इथे दिलेली आहे. तर पाणी हे काय आहे? एक शुद्ध आहे. एक शुद्ध पाणी हे हायड्रोजन व ऑक्सिजन या मूलद्रव्याच्या रासायनिक संयोगाने बनलेले असते. म्हणजेच पाण्याचा स्रोत कोणताही असला तरी त्यातील ऑक्सिजन व हायड्रोजन या घटक मूलद्रव्यांचे वजनी प्रमाण हे 8:1 असते. हायड्रोजन हा ज्वलनशील वायू आहे, तर ऑक्सिजन वायू ज्वलनाला मदत करतो. मात्र हायड्रोजन व ऑक्सिजन या वायुरूप मूलद्रव्यांच्या रासायनिक संयोगाने बनलेले पाणी हे संयुग द्रवरूप असून ते स्वतः ज्वलनशीलही नसते, ज्वलनास मदत करत नाही. उलट पाण्यामुळे आग विझायला मदत होते. म्हणजे हायड्रोजन हे स्वतः ज्वलनशील आहे, तसेच ऑक्सिजन हा देखील ज्वलनाला मदत करतो. पण त्याउलट या दोन्ही दोन्हीही संयुगांपासून, हे दोन्ही घटकांपासून जे संयुग तयार होतं, जे पाणी तयार होतं, ते पाणी मात्र आग विझवायला मदत करते. आणि पुढे आहे दूध. दूध हे एक मिश्रण आहे. दूध हे पाणी आणि दुग्ध शर्करा, स्निग्ध पदार्थ, प्रथिने आणि आणखी काही नैसर्गिक पदार्थांचे मिश्रण आहे. दुधाच्या स्रोताप्रमाणे दुधातील विविध घटक पदार्थांचे प्रमाण वेगवेगळे असते. गाईच्या दुधात स्निग्ध पदार्थाचे प्रमाण 3.3 ते 5% असते, तर म्हशीच्या दुधात हे प्रमाण 6 ते 9% असते. दुधात निसर्गतःच पाणी हा घटक पदार्थ मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे दूध द्रव अवस्थेत आढळते. आणि दुधाची गोडी ही प्रामुख्याने त्याच्यातील दुग्ध शर्करा, लॅक्टोज या घटक पदार्थामुळे असते. म्हणजेच घटक पदार्थाचे गुणधर्म दुधात राखले जातात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथे आजच्या या व्हिडिओमध्ये मूलद्रव्य, संयुगे आणि मिश्रण हे जे तीन प्रकार जे आहेत द्रव्याचे, ते तीन प्रकारची आपण इथे माहिती बघितलेली आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मूलद्रव्याचे प्रकार इथे बघणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.